आपण बघत आहात Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा. राज्यातील तेरा जिल्ह्यांमधील सतरा प्रवर्गातील पेसा भरतीसाठी कृती समितीतर्फे बुधवारी दिनांक अठ्ठावीस रोजी उलगुलान मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चात एक लाखाहून अधिक आदिवासी सामील होणार असल्याचा दावा समितीतर्फे करण्यात आला आहे. शासनाने पेसा भरतीच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या, अन्यथा आदिवासींकडून नाशिक मुंबई हायवे बंद करण्यात येईल. अतिशय आवश्यक गरजू नाशवंत वस्तूंचे दळणवळण थांबल्याने जे काही नुकसान होईल त्याची संपूर्ण जबाबदारी शासनाची असेल. तरीही मागण्या मान्य न झाल्यास शासकीय कार्यालये बंद करण्यात येईल, असा इशारा आंदोलनाचे नेते जे पी गावित यांनी केला. नाशिक जिल्ह्यातील पेठ, सुरगाणा, कळवण, देवळा, नाशिक, इगतपुरी, त्र्यंबकेश्वरसह संपूर्ण राज्यातून आदिवासी बांधव उलगुलान मोर्चासाठी नाशिकमध्ये येणार आहेत. सकाळी अकरा वाजता तपोवनातून मोर्चाला प्रारंभ होऊन निमाणी बसस्थानक, पंचवटी कारंजा, रविवार कारंजा, एम जी रोड, जिल्हाधिकारी कार्यालय, सी बी एस, त्र्यंबक नाका मार्गाने आदिवासी विकास भवन येथे संस्थेद्वारे मोर्चाची सांगता झाली. त्यानंतरही शासनाने मागणी मान्य न केल्यास नाशिक मुंबई हायवे बंद करण्यात येईल. मागण्या शासन जोपर्यंत मान्य करत नाही तोपर्यंत आदिवासी ठिय्या आंदोलन चालू राहील. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.